बघा, आपली कुल्फी तयार.
नमस्कार. उन्हाळा आला की आठवते ती लहानपणची कुल्फी आणि तो घंटी वाजवत येणारा गाडीवाला. खरंच ते काय रम्य दिवस होते आणि लहान मोठे अगदी आवडीने खात होते. कारण काय की आतासारखे तेव्हा असे AC किंवा कूलर फार कमी लोकांकडे असायचे. जास्तीत जास्त लोक गरमीने कासावीस झालेले असायचे आणि त्या कुल्फीवाल्याची अगदी आतुरतेने वाट बघायचे. तो बिचारा एवढ्या उन्हात घंटी वाजवत वाजवत येत होता. त्याची घंटी लांबवर ऐकू आली की सगळे अगदी पैसे बिसे काढून रेडी असायचे. अशी ही कुल्फी कशी करायची? खरं तर त्या कुल्फीची मजा आता नाही येत. आता तुम्ही किती महागडी घ्या किंवा घरी करा की काय काय टाकून, पण ते जे दिवस होते ना ते पुन्हा येणे नाही. तर आपण छोटासा प्रयत्न करूया ती कुल्फी कशी बनवायची. तर आज आपण करूयात badam kulfi. 12-15 बदाम हव्या आहेत आपल्याला. ह्या मी 15 बदाम घेतल्यात. याला स्वच्छ धुवून साधारण 5 ते 6 तास भिजत घालायचे, म्हणजे याचे सालं चांगले निघतील. तर ह्या बदाम मी भिजत घालते, 5-6 तास ह्या छान भिजल्या की मग आपण याचे सालं काढू. बघा, ह्या बदाम भिजत घातल्या आहेत मी. आता ह्या मुरल्या का बघूया आपण, याचे सालं निघतात का? हां, निघतात ते. बघा, ह्या बदाम सोलून घेतल्यात. याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आपण. याच्यामध्ये थोडं दूध घालायचं आहे, याची पेस्ट होईल एवढं दूध घालायचं. बघा, असं बारीक काढून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसवर पॅन ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये हे साईसकट दूध घालते मी. अर्धा लिटर दूध आहे हे आणि हे साईसकट आपल्याला वापरायचं आहे. दूध घेताना शक्यतोवर घट्ट आणि साईसकट घ्या, म्हणजे त्याला टेस्ट चांगली येईल. आता हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आपण आज करतोय केशर बदाम कुल्फी. दूध आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. गॅस अगदी सिम ठेवायचा, खूप हाय नाही करायचा सुरुवातीला, नाही तर दूध उतू जाते मग. बघा, आपलं दूध छान आटते. तर आपण याच्यामध्ये घालूयात साखर. आपण याच्यामध्ये केशर आणि बदाम घालतोय, त्यामुळे केशरचाच याला छान रंग येईल. त्यामुळे आपल्याला साखर डायरेक्ट घातली तरी चालेल. पाववाटी साखर घालते मी, चमच्याने म्हणाल तर 4 ते 5 चमचे. ही साखर विरघळू द्यायची. सोबत आपण हे जे बदाम बारीक करून ठेवली ही घालूयात, याने याला घट्टपणा येईल. आता याला छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचं पाणी जे आहे ते पण घट्ट होईल आणि हे बदामचं जे आपण टाकलं आहे त्याला सतत ढवळत राहायचं आहे. मंद गॅसवर याला हलवत राहायचं आहे. गॅस खूप वाढवायचा नाही, नाही तर हे उतू जाईल. आता याच्यामध्ये घालूया आपण केशर. साधारण 15-20 काड्या घालायच्या, कारण आपण रंग येण्यासाठी साखरला कॅरामेल नाही केलं आहे, त्यामुळे साखरेला कॅरामेल केलं नसल्यामुळे आपल्याला आपला केशरचाच ओरिजिनल रंग कुल्फीला आणायचा आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये जिलेबीचा रंग टाकू शकता, त्याने पण छान कलर येतो थोडासा, किंवा डायरेक्ट तुम्ही केशर टाकली तर त्याने येतोच येतो उत्तम. याच्यामध्ये आपण कुठलाच कस्टर्ड किंवा मिल्क पावडरचा वापर करत नाही आहोत, किंवा कॉर्नफ्लॉवर नाही, कशाचंच नाही. ही कुल्फी तुमची उपासाला पण चालेल अशी आहे, कारण बदाम आणि केशरच फक्त आपण वापरतो याच्यामध्ये आणि साखर, त्यामुळे हे उपास असणाऱ्यांना पण चालेल. याला आता उकळू द्यायचं आहे. एका वाटीमध्ये 2 चमचे मलाई घेते मी, ही घरचीच मलाई आहे आणि या मलाईला छान फेटून घ्यायचं आहे. ताजी मलाई घरची असली तर टाका, त्याने आणखी छान टेस्ट येईल. आणि आता ही मलाई आपल्याला दुधात घालायची आहे. या दुधामध्ये ओतून देते मी. बघा, केशरने आपल्या दुधाला हळूहळू रंग चढतोय छान. असं साईडचं सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, दूध आपलं घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये घालते मी इलायची पावडर. इलायची आणि थोडंसं जायफळ घातलं आहे मी, त्याच्यामुळे याला टेस्ट खूप छान येईल. आपण घरी केलं ना, आपल्याला हवं ते टाकू शकतो आपण, म्हणजे इलायची म्हणा किंवा केशर म्हणा, आपलं शुद्ध आणि एकदम tasty kulfi तयार होते. विकतच्या ह्याच्यात तुम्हाला हे सगळं नाही मिळणार आणि मिळालं तर मग ती कुल्फी खूप महाग मिळेल. त्यामुळे जर घरी केलं तर स्वच्छ पण होईल आणि टेस्टी पण होईल. बघा, हे छान आता घट्ट झालं आहे. हे गार झालं की आणखी घट्ट होईल थोडं. 1-2 मिनटं याला आणखी उकळून घेऊया आपण. याला रंग पण छान आला बघा केशरचा. बघा, आता हे छान घट्ट झालं. आता आपण गॅस बंद करून देऊया. याला थोडं गार होऊ देऊ, म्हणजे हे आणखी घट्ट होईल. साईडचं हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि याला एकदा परत मिक्सरच्या पॉटमधून आपण फिरवून घेऊ, कारण हे जे आहे ना साईडचं, हे स्मूथ व्हायला पाहिजे सगळं, म्हणजे कुल्फी तुमची एकदम मऊ आणि छान होईल. हे बघा, हे जे कडेचं आहे ना, हे गाठी आपल्या कुल्फीमध्ये यायला नकोत, म्हणून आपण याला एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊ. थोडं गार होऊ देऊ याला. बघा, आता त्याच पॉटमध्ये आपण हे ओतून घेऊ ज्याने आपण बदाम बारीक केले होते, आणि एक फेर याला फिरवून घेऊ, म्हणजे जे कढईचं वगैरे निघालेलं आहे ना ते एकदम स्मूथ होऊन जाईल. बघा, अगदी स्मूथ आपलं मिश्रण तयार आहे. आता आपल्याला कुल्फी पॉटमध्ये टाकायचं आहे याला. आता याच्यामध्ये किती कुल्फी होतात ते बघूयात आपण.
किती साईज पाहिजे त्यानुसार तुम्ही टाका, लहान मोठी हवी तेवढी तुम्ही टाकू शकता. जर मोठी हवी असेल तर पूर्ण पॉट भरा, किंवा लहान मुलं खात नाहीत जास्त तर मग तुम्ही छोटी पण करू शकता. बघा आता याला झाकणं लावायचे आणि स्टिक टाकून ठेवायचे. हे जोपर्यंत थोडं सैलसर राहील ना तोपर्यंत हे असे वरती येतील, पण हे एकदा सेट झालं की मग हे टाईट होतील. हे थोड्या वेळाने आपण याला परत एकदा दाबून द्यायचं. आणि आता याला 10 ते 12 तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. अर्थात तुमच्याकडे लाईन किती जाते त्याच्यावर डिपेंड आहे. लाईन जास्त जात असेल तर एक दिवस पण लागेल सेट व्हायला. साधारण 10 ते 12 तास तर कन्फर्म पाहिजे. पण समजा जास्त वेळ तुमची लाईन जात असेल किंवा व्होल्टेजचा प्रॉब्लेम असेल तर जास्त वेळ लागू शकतो. आता याला मी 10 ते 12 तास सेट करायला ठेवते. उद्या बघूयात कुल्फी कशी सेट झाली ते. बघा आपण कुल्फी झाली का ते बघूयात. अशा बर्फात ठेवल्या की हे लवकर वितळणार नाहीत. बघा सेट झाली आहे, कडक झाली आहे कुल्फी आपली. आता हिला काढून बघूया आपण, एक एक कुल्फी काढूया. बघा छान घट्ट तर झाली. आता याला पालथं करायचं आणि ओढायचं, सहज कुल्फी निघते बघा. आहे अशी प्रत्येक कुल्फी काढून घेऊया. बघा छान आपल्या कुल्फ्या तयार आहेत. खाली बर्फ ठेवा कारण हे मेल्ट होतात लवकरच. हवे तेवढा गरमावा आहे तर हे लवकर मेल्ट होते, त्यामुळे हिला बर्फात ठेवायचं. छान आपली कुल्फी तयार झाली आहे, एकदम टेस्टी आणि शुद्ध पण. मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा असं घरचं जर दिलं तर उत्तम. पटकन मेल्ट होतात ह्या, शक्यतोवर लवकर खायच्या आणि खाली बर्फ ठेवायचा. याला हवं तर तुम्ही गार्निशिंग करू शकता, पिस्ता टाकू शकता याच्यावर किंवा बदामचे काप टाकू शकता. हवं तसं तुम्ही डेकोरेट करू शकता याला.